नागपूर येथील महसूल अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नाकावर टिचून रेती तस्करी बिनधास्त सुरू असल्याची माहिती नागपूर पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी कारवाई करत 2 टिप्पर आणि एक JCB मशीनसहित एकूण 50 लाखांचा माल जप्त केलाय. या कारवाईसोबतच पोलिसांनी 6 आरोपींना अटक केली असून पुढील माहिती शासनाच्या महसूल विभागाला देण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.
एक टिप्पर पकडण्यात आला आणि त्या टिप्परच्या माहितीवरून पुढचा दुसरा टिप्पर पण पकडण्यात आलेला रेतीचा आणि एक त्याच्या पुढं माहितीवरून एक आम्ही JCB पण हस्तगत केलेली आहे. मिळून 3 वाहनं जप्त करण्यात आलेली आहे आणि त्याच्यामध्ये मिळालेली रेती असा मिळून साधारणतः 50,36,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये 6 आरोपींना आम्ही अटक केलेली आहे. माननीय न्यायालयासमोर काल हजर करून 2 दिवसाचा पोलीस कोठडी रिमांड प्राप्त केलेले आहे. यामधील जो मुख्य आरोपी आहे तो विक्की गेडाम म्हणून आहे, राहणारा खसाडाचा, त्याला अटक केलेली आहे आणि त्याच्या ज्या गाड्यावर काम करणारा इतर ते लेबर लोक आणि ड्रायव्हर लोक आहे त्यांना पण आम्ही केलेलं आहे. ही रेती त्याने कुठून आणलेली होती, कोणाला विकणार होता, अवैध आणली का, रॉयल्टी आहे का नाही, प्राथमिकदृष्ट्या त्याच्याकडे रॉयल्टी आढळून आलेली नाही आहे, म्हणजे त्यांनी चोरी करून आणली असावी असा प्राथमिक अंदाज आहे.